मुर्मुसे परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या कचरा फेक प्रकरणावर अखेर पंचायतीनं कडक भूमिका घेतली. वाढत्या प्रदूषणाचा विचार करून प्रदूषण महामंडळाने या ठिकाणी प्रदूषण मोजमाप करणारी आधुनिक यंत्रणा बसवली असून या उपक्रमाचे स्वागत करत तुळे सरपंच अमिता साळगावकर आणि स्थानिक पंच आनंद साळगावकर यांनी यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली पूर्ण सांगपाचे महत्व म्हणजे की हे जे असा न्हू हेजेर स्ट्रीक एक ऍक्शन घेतलेली जाय कारण की हा आम्ही पोलीस कंप्लेनूय केल्या सो हंगर न्हू थोडी घरं असतात वाटेक ज्या ज्या हातून रस्त्याने हे ट्रक येतात डेब्रीज घेऊन येतात मला दिसतं कोणाच्या ना कोणाच्या तरी हातून घराच्या कॅमेरास जे असतात तिथून तो ट्रॅप ट्रेप सो आम्ही अपेक्षा करतात की पोलीस जाता तिथल्या बेगीन त्याला ट्रॅप करून त्याचे केस फाईल कर त्या भर पंचायत त्याचे केस फाईल करतली स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली इवन तिरे रेजिस्ट्रेशन सुद्धा कॅन्सल करून उडोवचे अशी आम्ही मागणी करतली कळले की हा उजो, उजो लागला त्यांना आम्ही येऊन हा पहिले जे उजो लाला सगळे कर्डक घेतो आणि जो धुंवर जो पोल्युशन सगळं आमच्या सकल्या घरांनी पावली आणि त्यांना आम्ही हंगाम पहिले जर खरंच सगळे उजो झाला आणि सगळे डंपिंग करून हा भरपूरसो कचरो केला त्या पंचायतीत वचून केले पोलिसां आणि ते पोलिसांक पावले आणि परत सांची परतून उजो लागलो पाल परतून लागलो परत ते फायर ब्रिगेड हाडून पालयला मागीर सांचे परत चार फायर ब्रिगेडी येल आणि तेंच्यांनी सगळं उजो पालन so, जे सी बी बीन हाडून सगळे हे करून पालयले आणि पोल्युशनचे बीन सगळे ऑफिसर येले ते रातभर हांगा साडे नऊ थंयसर काम तेंचे त्यांच्याबरोबर आम्ही सगळी असली सो आम्ही हिर कडक कारवाई जे जेणे कोणी डम्पिंग केला त्या स्ट्रिक्टली त्याचे कारवाई थँक्यू